हो, साजूक तूप घातलेलं आहे. हा एक वाटी गूळ आहे.
तर मस्त आता पाक तयार झालाय. खोबरा किसलेला खोबरा, ड्रायफ्रुट्स.
ड्रायफ्रूट्स घालूया. अर्धा ग्लास पाणी आहे.
मग तुम्हाला साच्याची गरज नाही बघा. बघताय मस्त आपला उकडीचा modak तयार. नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या एका जबरदस्त व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मंडळी, आता उद्या बाप्पा येत आहेत, बाप्पाचं आगमन होतं आहे आणि बाप्पाचं आगमन होतं बोलल्यानंतर स्वागत बाप्पाचं झालं पाहिजे, ते म्हणजे उकडीच्या मोदकांना. आणि या उकडीच्या मोदकाची बनवायची पद्धत, त्याची पूर्ण recipe मी तुम्हाला याच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि आपल्यासोबत असणार आहेत कोण आहे ते मी दाखवतो तुम्हाला, त्यांचं चॅनल आहे त्याच्याबद्दल पण बोलू. तर चला आता आपण ऑलरेडी त्यांच्या घरी एंटर केले, आता जाऊ त्यांच्या किचनमध्ये आणि मस्त ukdiche modak बनवण्याची पद्धत, उकडीच्या मोदकांची recipe, फुल recipe तुम्हाला दाखवणार आहेत. बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. आणि जर कोणाला बनवायचे असेल, बाप्पासाठी जर modak बनवायचे असतील तर तुम्ही ही व्हिडिओ बघून बनवू शकता. ऑर्डर करायचे असतील तर मग तुम्हाला डिस्क्रिप्शन आहेच. चला आता पहिले आपण ती recipe कशी असणार आहे ते बघू. तर आपल्याला बनवायचे आहेत ukdiche modak आणि हे असं पूर्ण साहित्य आपण घेतलं आहे बघते समोर, आणि आपल्यासोबत असणार आहेत अनिता किचन, त्यांचा जो चॅनल आहे त्याच्या ओनर.
नमस्कार.
तर काय बनवू आपण आज modak उकडीचे?
हो, ukdiche modak आज आपण बनवणार आहोत. चला तर मग recipe ला सुरुवात करूया.
चला लगेच लगेच आता आपण सुरुवात करतोय.
ओके.
तर काय काय साहित्य घेणार आहोत?
गूळ आहे, ड्रायफ्रूट्स आहेत, तांदळाचं पीठ आहे, साजूक तूप आहे, वेलची, नारळ खिसून ठेवलेला आहे आणि हा एक ग्लास पाणी.
खिसून ठेवला आहे पाणी. ओके, तर चला मग घ्या तुम्ही सुरुवात करा, आपण बोलत राहू. आणि चॅनलबद्दल, तुमच्या चॅनलचं नाव काय हो?
Anita's Aagri Koli kitchen.
Anita's Aagri Koli kitchen. एकदा तुम्हाला समोर दिसत असेल चॅनलची लिंक एकदा सर्च नक्की करा आणि या आजच्या उकडीच्या मोदकांचा आनंद घ्या, फुल recipe चा आनंद घ्या. तर बघताय सुरुवात केली आहे. तूप आहे ना ते?
हो, साजूक तूप घातलेलं आहे. 1 ते 1.5 चमचा. हा एक वाटी गूळ आहे. आता आपण 1.5 चमचा साजूक तूप घातलेला आहे, एक वाटी गूळ घातलेला आहे. गूळ खाली चिटकू नये म्हणून थोडंसं पाणी घालूया, 1 चमचा, जास्त नाही घालायचा, जेणेकरून आपला गूळ पटकन वितळला जाईल. चांगला हा वितळला की एक प्रकारे त्याचा पाक तयार होईल.
बघताय मस्त आता पाक तयार झालाय, गुळ आणि तुपाचा पाक.
आपला आता पाक तयार झालेला आहे. आता आपण ही नारळाची चव बनवलेली आहे ती त्यामध्ये घालूया.
खोबरा किसलेला खोबरा,
खोबरा किसलेला.
झाकण दिलाय आपण त्याच्यावर. किती वेळ झाकण द्यायचा तरी पण?
एक 5 ते 7 मिनटं. आता आपण झाकण काढूया आणि सतत ढवळत राहा, कारण
म्हणजे मग झाकण काढून मध्ये मध्ये ते ढवळत राहायचा.
मध्ये मध्ये ढवळत राहायचा, कारण गूळ आणि तूप असल्यामुळे चिकटणार नाही.
अच्छा, म्हणजे जेणेकरून चिकटणार नाही याच्यात.
हां, आता आपण ड्रायफ्रूट्स घालूया
ओके. ड्रायफ्रुट्स, काजू, बदाम, पिस्ता, मोद.
आणि वेलची आवडीनुसार घाला.
हां, म्हणजे ज्याचे आवड आहे त्यानुसार, ज्याला चव आहे त्यानुसार घाला.
आणि एक अर्धा चमचा वेलची पावडर.
तो सुगंध येतो ना वेलचीचा मस्त.
हो हो, छान. त्यात मी एकदाच बनवून ठेवते, कारण माझ्या ऑर्डर्स असतात, त्याच्यामुळे मला सतत वेळ नाही मिळत.
अच्छा, मग काय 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 असतं आपल्याकडे ऑर्डर्समध्ये? म्हणजे
सगळं म्हणजे all over biryani, non veg, veg.
म्हणजे किती पण मोठी ऑर्डर असू दे.
हो, 200-150 लोकांपर्यंत घेते मी ऑर्डर.
अच्छा
आणि दिवाळीचे फराळ म्हणजे माझे वर्षाचे 12 महिने चालू असतात.
अच्छा अच्छा,
ukdiche modak, साठ्याची करंजी आता मी बनवलेलंच आहे, मला ऑर्डर्स आहेत.
ते दाखवू. हां, आपण दाखवू एकदा.
हां, आता इथे आपली चव झालेली आहे. हे बघा, रेडी आहे आता.
चोई, काय चोई बोलतात ना?
चव चव नारळाची चव आपल्या आगरी कोली भाषेमध्ये <laughs> नारळाची चव.
हां, चव
हे बघा, आता आपली ही चव रेडी आहे.
रेडी, मस्त
बघा, गुळाचा गुळ पण पूर्ण पाक आटलेला आहे आणि ही आता अशा प्रकारे आपली चव तयार आहे.
रेडी.
आता ही चव आपली गरम आहे, ती पूर्ण गार झाली पाहिजे. जर आपण ही गरम गरम चव मोदकाच्या पारीत भरली तर modak फुटण्याची शक्यता असते.
अच्छा, म्हणजे फाटेल तो.
हां, फाटेल, कारण पीठ आपला तांदळाचा ऑलरेडी उकळवलेला असतो. म्हणजे त्याची खोय घेऊन आपण जशी भाकरी करतो त्या प्रकार ती खोय घ्यावी लागते, त्या पद्धतीने मग ती, हां, ते पण दाखवणार आहोत.
ते पण आपण दाखवणार आहोत ना?
म्हणून ही सोय पूर्णतः गार झाली पाहिजे. आपण आता मोदकाची खोय घेणार आहोत.
अच्छा, म्हणजे हा जो पीठ घेतलाय तांदळाचा,
इथे हा अर्धा ग्लास पाणी आहे.
किंचित चवीनुसार मीठ. दूध पण घालायचं, आता सध्या माझ्याकडे नाही आहे म्हणून मी नाही घालत आहे, पण तुम्ही घालू शकता. त्याने मोदकाची पारी अजून मौसूद होऊन जाते. आणि हा 1 चमचा साजूक तूप.
म्हणजे आपण जशी भाकरीच्या पिठाची खोय घेतो तशी घ्यायची ना?
तशीच घ्यायची, पण ही थोडी शिजवायची असते.
अच्छा.
कारण भाकरीची खोय घेतो तेव्हा ती थोडी कोणाला सुकी आवडते तर कोणाला नरम आवडते, पण हे मोदकांचं असं असतं ती खोय शिजवावी लागते. नाही शिजवली तर modak तुमचे होणार नाही. आता आपण झाकण काढूया. पाण्याला उकळ आलेला आहे. आता यामध्ये तांदळाचं पीठ घालूया. चांगलं असं ढवळून घ्यायचं आणि एक 5-10 मिनटं पूर्ण अशी खोय ढवळून झाली का झाकण द्यायचं. ती जरा वाफेमध्ये शिजतं. आता आपली ही वाफ आलेली आहे. आता आपण पीठ मळायला घेऊया. गरम गरम असतानाच मळा, थंड झाल्यावर मळू नका.
गरम असल्यावर व्यवस्थित मला द्यायचं का?
हो, व्यवस्थित मळली जाते.
नॉर्मली हा प्रकार म्हणजे तर सगळ्यांना माहितीच आहे, खोय घ्यायचा.
ताटात काढून घेऊया.
बघा मस्त वाफ येते आणि गरम गरम आपल्याला बनवायचे आहे.
आता आपण खोय मळायला घेऊया. जास्त पाणी नाही घ्यायचा, कारण का आधीच आपली खोय जास्त शिजवलेली आहे, त्याच्यामुळं पाणी नाही घ्यायचं. तर आपली झाली म्हणून हे बघा, अशी झाली पाहिजे.
एकदम व्यवस्थित नरम नरम. तर बघताय आपली मस्त खोय तयार झालेली आहे आणि तिकडं आपलं आता चौकोन आपली थंड झाली असेल.
ही आपली खोय मलून घेतलेली आहे आणि ही चव आपली थंड करायला ठेवलेली, ती आपण आता काढून घेतलेली आहे. हा तूप आहे पारी वळण्यासाठी. थोडासा गरज वाटल्यास जर पीठ थोडा कडक वाटला तर आपण मळायला घ्यायचं. असा गोळा घ्यायचा. हा,
बघताय मस्त एकदम modak कसा बनवला जातो ते पण बघा. म्हणजे ही आपली आगरी कोळ्यांची पद्धत आहे का सगळ्यांच्याकडे असेच modak बनवतात. मग तुम्हाला साच्याची गरज नाही बघा, हातानंच आकार पण दिला जाते हातानंच.
बघताय मस्त modak, उकडीचा modak आपला तयार होतोय. बघा बघताय मस्त आपला उकडीचा modak तयार. असे आपला सगळे बनवायचे आहेत. आणि हा आपला भांडा असणार आहे ना तो,
हा माझ्याकडे टपरचा भांडा आहे, तुमच्याकडे स्टीलचा भांडा, जाली असेल तरी त्याच्यात पण वापरू शकता. आता काय नवीन नवीन टेक्नॉलॉजीनुसार नवीन नवीन साधन उत्पन्न झालेली आहेत.
नवीन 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 भांडी आलेत.
पूर्वी काय तर गहू चालाची चालन स्टीलची, ती घ्यावायची
हां ओके, म्हणजे आता तुमच्याकडे भरपूर गोष्टी आहेत मार्केटला भेटतात.
भेटतात.
चला आपण मस्त आता modak पहिले बनवून घेऊया. बघा एकदम साधी पद्धत आहे, मस्त modak बनवतोय आणि त्याच्यामध्ये आपली ती चव पूर्ण पॅक. मेन तर त्याच्यावरच आहे ना, त्या चवीवरच मेन आहे ना.
चवीवर मेन आहे. आणि पिठात थोडासा मीठ टाकायचा का modak अजून रुचकर लागतो.
म्हणजे तो रेडी आपला modak मस्त रेडी आहे. असे आपला जेवढे आता त्याचे होतील तेवढे पहिले बनवू. ओके,
पाणी जवळ घेतलंय. आता मी 2 modak केले तर मी तुपाचाच हात लावलेला आहे. पाणी याच्यासाठी घ्यायचा की आपली जी आपण खोय म्हणलंय ती कडक होऊ नये किंवा ती रुमालात झाकून ठेवली तर नरम राहील, पण क्वचित आपलं नाही आठवण राहिली तर मग हा पाणी घ्यायचा का तर पिठाला मळण्यासाठी.
तुम्ही घरोघरी बनवू शकता. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्हाला ऑप्शन आहेच आपल्याकडं, मागवू पण शकता. कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत आपल्याकडं, अनिता किचनची कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे आपल्याकडं, कॉल करा. भरपूर काही गोष्टी त्यांच्याकडे बनवून भेटतात, फलाराच्या वगैरे गोष्टी, सगळ्या गोष्टी भेटतात आणि सगळ्या गोष्टी तुम्ही ऑर्डरनुसार तुम्हाला बनवून पण भेटतील. मस्त एकदम modak आहे. साच्याची गरज आहे का बघा, एकदम साच्यासारखा modak बघताय, एकदम साचा तसा modak एकदम बनवलं. बघताय आपले 11 modak मस्त तयार झाले. आणि आता काय बनवतो आपण,
आता आपण एक वेगळ्या पद्धतीने कळीचा modak बनवून दाखवू.
ते काय असतं?
म्हणजे ती एक प्रकारची डिझाईन आहे, बघा.
ओके बघूया आपण, चला डिझाईन बघूया. मस्त एकदम साध्या पद्धतीनं आपण एकदम हाताच्या कलेनं ते modak बनवलेत, साचा नाही काय नाही, एकदम व्यवस्थित. आणि बघताय modak एकदम व्यवस्थित, म्हणजे साच्यासारखे modak आपण तयार केले.
आणि हा एक कळीचा modak बघूया आपण काय आहे. modak तर नॉर्मलच बनला आहे, त्याच्या पुढे त्याचं काय होते बघू आपण.
हे बघा, साधी सोपी पद्धत आहे.
अच्छा, म्हणजे तो
हां, तो फुलाचा आकार येईल आणि दिसायला पण सुंदर दिसेल.
थोडासा चपटवलाय का साईड?
थोडीशी साईट अशी, जसं आपण आपली फुगे बनवतो ना त्या पद्धतीने ही खेचायची.
हां
फक्त फुगे असतात तेव्हा आपण दुमड घालतो, दुमडचा पण modak होतो, पण आज आपण हा दाखवलाय, पुन्हा कधीतरी तो दाखवूया.
हां, ओके ओके, म्हणजे एक वेगळ्या पद्धतीचं आहे.
हा बघा, वेगळ्या पद्धतीचा,
चला, डिझाईन वेगळी.
हो, फुलाचा आकार. आता हे आपले modak वळून तयार झालेले आहेत. आता यात आपण 10 ते 15 मिनटं वाफवायला ठेवूया.
आणि केशर लावायची होती ना आपल्याला त्याच्यावर?
हो, लावायचे.
केशर लावायची, थोडंसं डिझाईन पण दिसेल, बाहेर दिसेल ना ते.
हो.
बघताय सोन्याच्या भावात मिळते ती म्हणजे आपली केशर, आणि ती आपण आता लावणार आपल्या मोदकांना, कारण थोडासा डिझाईन पण आले पाहिजे. बाप्पासाठी modak आहेत बोलल्यानंतर ते थोडेसे असे भारी बनवायला पाहिजे ना. शेवटी एक वर्षाने पाहुणा येणार आहे आणि एक वर्षाने येणाऱ्या पाहुण्यासाठी आवडीचे ukdiche modak. चला बघताय आपले modak मस्त आता वाफवण्यासाठी तयार आहे. त्या केसर वगैरे लावून रेडी केलेत आपण.
आता आपण इथे तवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये गाडा ठेवलेला आहे. का ठेवला आहे का आपला भांडा प्लास्टिकचा असल्यामुळे खाली जळू नये, चिटकू नये म्हणून तो आपण गाडा आणि पाणी ठेवलेलं आहे.
आपले modak आता वाफवण्यासाठी ठेवले आहेत गॅसवर. आता किती वेळ लागेल अंदाजे त्यांना गॅसवर?
10 मिनटं.
10 मिनटं ठेवावं लागतील ना, वाफवायला लागतील ना?
हो, वाफवायला.
ठीक आहे, चला आता 10 मिनटं वाफवत आहे हाय फ्लेमवर.
हाय फ्लेमवर ठेवायचं. हां,
हाय फ्लेमवर ते 10 मिनटं ठेवा. आता 10 मिनटं आपण मोदकांची वाट बघू.
आपण modak शिजलेत की नाही ते एकदा चेक करूया. हे बघा, असा हा पीठ आहे ना, हाताला चिकटला नाही पाहिजे, म्हणजे आपला modak वाफवून तयार आहे. हे बघा.
म्हणजे अजून चिकटते, म्हणजे तयार नाही झाला ना अजून?
हो हो. आता आपले modak झालेत की नाही ते आपण आता चेक करूया. हे बघा, पीठ हाताला नाही लागत, म्हणजे आपले modak शिजले, तयार आहेत.
तयार आहेत. ओके,
ओके.
चला बघताय मस्त आपले वाफेवर modak तयार झालेत. तर एकदा मस्त तुम्हाला मी डिशमध्ये घेऊन दाखवतोय कसे झालेत आपले modak. मस्त आता आपल्या भांड्यातून डिस्प्लेसाठी तुमच्यासाठी दाखवासाठी स्पेशल काढलेत बघा. Anita's kitchens modak तयार आहेत.
आता हे गरमागरम modak साजूक तुपासोबत एवढे अप्रतिम लागतात ना, बघा किती छान.
वा वा भारी. म्हणजे ते म्हणजे त्याच्यावर तूप टाकून.
साजूक तुपाला हां तोड नाही, किती खाऊ शकता.
हे असे 11 modak असणार आहेत त्या डिशमध्ये. मी ऑर्डर केली तर तुम्हाला हे असे 11 modak येतील. तर तुम्हाला यामधलं काहीही पाहिजे ऑर्डर करायचं असेल तरी तुम्ही अनिताज किचनमधून ऑर्डर करू शकता. बघू शकता त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं काही आहे. लाडू, शंकरपाळे पण आहे, शंकरपाळे नाही पण भेटतील, चकले आहेत, आपले करंजे आहेत, हे काय चिरोटे, आणि मस्त 2-3 प्रकारचे लाडू पण आहेत.
चिरोटे.
अशी याच्यातल्या सगळ्या गोष्टी तुम्हाला म्हणजे फलार, आपला जो दिवाळीचा फलार असतो तो सगळा भेटेल ना.
हो हो, सर्व.
चला पाहिजे असेल तर एकदा DM किंवा कॉन्टॅक्ट नक्की करा. तर चला तोच आपला modak ज्याच्यात आपण तूप टाकलाय तो आपण टेस्ट करून बघणार आहोत कसा झालाय. वाह, खरंच भारी झालाय. म्हणजे modak तर मला ऑलरेडी माझं नावच काय गणेश आहे, तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळे modak तर मला जाम आवडतात. खरंच खूप छान झाले, खूप छान. म्हणजे असं नाही का मी व्हिडिओ बनवतो म्हणून, खरंच भारी झाले. ही व्हिडिओ मी स्पेशली का दाखवली, कारण उद्या बाप्पा येत आहेत, त्याच्यामुळे बाप्पांसाठी भरपूर लोकांना modak तर बनवावेच लागतात आणि प्रत्येक घरोघरी modak बनतात, पण काय कारण वेळ नाही भेटत, त्याच्यामुळं बाहेरनं मागवावं लागतात. तर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये आणि त्या किचनचा पूर्ण ॲड्रेस आहे, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्यांना कॉन्टॅक्टसुद्धा करू शकता तुम्ही, तुम्हाला modak बनवून भेटतील. म्हणजे तुम्हाला इकडे नवघरला येऊन घ्यायला लागते. जर तुम्ही उरण परिसरामध्ये राहताय तर तुमच्यासाठी म्हणजे चांगली गोष्ट आहे, कारण या सध्याच्या युगामध्ये वेळ नाही भेटत माणसाकडं. आपल्याला सगळं येतं, मला माहिती आहे आपल्या आगरी कोळ्यांची स्पेशालिटी आहे हे modak बनवणे किंवा आपल्या जे डिशेस, ते सगळ्यांना येतं, घरोघरी सगळ्यांना येतं, पण वेळ नाही भेटत. तर त्याच्यासाठी सांगतोय, जर गरज पडली कोणाला मोदकांची त्यांना कॉन्टॅक्ट नक्की करा, कारण modak एवढे अप्रतिम झालेत ना, जाम भारी झालेत खरंच. तुम्हाला कशी recipe वाटली? नाही स्पेशली का बनवता अशी recipe, जेणेकरून आपला सण आहे त्या सणाची ती म्हणजे चाहूल लागली ना तर अशा आपोआप व्हिडिओ माझ्याकडून होतात. तर तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ, recipe कशी वाटली Anita's किचन यांची जी recipe आहे modak बनवायची कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला बाय.